ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी.
दिनांक 3/4/76. इथे सध्या सौ वसुताई, फडके वहिनी, दामले वगैरे सर्व साधकांचा सहवास आहे. अन एकांतात सहवस्तू म्हणजेच आत्मदेव गुरुदेव यांचं सानिध्य आहे. काळ असा स्वानंदात चाललाय. रात्रंदिन ती सर्व इंद्रिये तुझेची निरुपम रूप, सुखे भोगीती तन्मय होती तो आनंद अमुप, असा रात्रंदिन आनंद वर्षतो आहे. अलम ददाती इति, आळंदी भरपूर देणारी ती आळंदी. सोहमची संततधार सद्गुरू चरणावर धरून अभिषेक चालू आहे. त्यातून सर्व काही घडत असावं. जवळ काही नाही म्हणजे सर्व आहे.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण.